हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुमच्यासोबत डोरा केकची रेसिपी शेअर करणार आहे. तर बेबीला भूक लागलेली आहे, तर तिच्यासाठी बनवत आहे dora cake आणि एकदम हेल्दी पद्धतीने बनवू. तर आपण यामध्ये साखर किंवा मैद्याचा वापर करणार नाही आहोत. तर इथे मी घेतलेलं आहे अर्धा कटोरी गूळ आणि एक कटोरी दूध. तर दूध ना रूम टेम्परेचरवरचंच आहे, जास्त थंड किंवा खूप गरम असं घ्यायचं नाही आहे. तर जोपर्यंत गूळ छान विरघळत नाही तोपर्यंत छान मिक्स करून घ्यायचा. आता इथे मी चाळणीमध्ये दोन कटोरी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक चम्मच मी कोको पावडर घेतलेला आहे, त्यानंतर अर्धा चम्मच बेकिंग पावडर आणि वन फोर चम्मच बेकिंग सोडा घेतलेला. आता हे छान छानून घ्यायचं आहे. मेजरमेंट घेताना कुठल्या पण एका वाटीचाच यूज करायचा आहे. आणि सोबतच जर तुम्हाला dora cake अजून थोडे गोड पाहिजे असेल तर मी जसं अर्धा कटोरी गूळ घेतला तर तुम्ही थोडं जास्त घेऊ शकता. तर हे सर्व ड्राय इन्ग्रेडियंट्स मी चाळून घेतलेले आहे आणि हा dora cake ना झटपट बनतो, खायला पण खूप छान वाटतो. म्हणजे असं वाटणार नाही की हा गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे, छान फुलतो पण. तर ते तुम्हाला मी सांगेलच आणि कशाप्रकारे परफेक्ट dora cake बनवायचा ते सगळं मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यानंतर मी थोडं थोडं अजून दूध टाकत आहे. तर एक कटोरी दूध घेतलेलं, जोपर्यंत चांगलं असं बॅटर बनत नाही परफेक्ट डोरा केकसाठी तोपर्यंत आपल्याला दूध टाकायचं आहे. थोडं थोडं दूध टाकायचं आहे आणि मिक्स करत जायचं आहे. तर इथे एक कटोरी दूध पूर्ण लागलेलं, पण जसं आपल्याला बॅटर पाहिजे तसं अजूनपर्यंत बॅटर झालेलं नाही आहे. तर परत आपण दूध घेऊया. तर इथे मी आता अर्धा कटोरी दूध घेतलेलं आहे आणि परत थोडंसं यामध्ये ॲड केलेलं आहे आणि आता छान मिक्स करून घेईल. तर इथे ना गुठळे वगैरे बिलकुल असायला नको बॅटरमध्ये, एकदम स्मूथ बॅटर पाहिजे. आता इथे मी तूप टाकलेलं आहे, तर एक चम्मच तूप टाकलं, तुम्हाला वाटलं तर थोडं जास्त तूप टाकू शकता. त्यानंतर जे पण वाटीमध्ये दूध होतं ते सगळं टाकून दिलेलं आणि इथे इसेन्स टाकलेलं. तर तुमच्याकडे जे पण इसेन्स असेल, व्हॅनिला म्हणा किंवा कुठलं, तर ते तुम्ही टाकू शकता. तर माझ्याकडे पायनॅपल इसेन्स होतं तर ते मी इथे टाकलेलं, त्यामुळे ना टेस्ट खूप छान येतो. आता बघा हे बॅटर बघा अशा प्रकारे आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे, म्हणजे जेव्हा आपण खाली टाकतो ना तर असे रिबीनसारखं ते खाली पडत आहे. तर परफेक्ट कन्सिस्टन्सी ही झालेली आहे. मिश्रणामध्ये जर तुम्हाला गुठळ्या वाटत असेल तर सर्व मिश्रण ना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आणि थोडं फिरवून घ्यायचं, म्हणजे जे पण गुठळ्या वगैरे असेल त्या निघून जातील आणि एकदम स्मूथ असं बॅटर बनेल. तर हे बघा एकदम स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे. तर परफेक्ट dora cake कसे बनवायचे आणि त्यासाठी आपला जो तवा आहे कितपत गरम असायला पाहिजे ते पण मी सांगते. जेव्हा पण तुम्ही dora cake बनवाल त्यासाठी तुम्हाला नॉनस्टिक पॅनच घ्यायचा आहे. त्यानंतर तेल लावून घेतलेलं आणि छान टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं. बॅटर चम्मचमध्ये घेतल्याच्या नंतर स्पूननं बिलकुल हलवायचं नाही, एकदम सरळ ठेवायचा, म्हणजे आपले जे केक बनतात dora cake एकदम गोल बनतात. तर हे बघा, अशा प्रकारे ते आपोआपच फैलत फैलत जाते, जेवढं फैलायचं आहे ते एवढं फैलेल आणि मग स्टॉप होऊन जाईल. तर यानंतर असं झाकून ठेवायचं. पॅन हा खूप जास्त गरम नसावा, एकदम हलका गरम असला पाहिजे, म्हणजे डोरा केकचा कलर खूप छान येतो. परफेक्ट dora cake म्हणजे नेमकं काय असते तर ते पण मी सांगते. आणि हे बघा, या डोरा केकचा कलर बघा किती छान आलेला आहे. आणि अशा प्रकारे जेव्हा कलर येतो ना तर तो परफेक्ट dora cake झालेला आहे असं समजायचं. आणि छान हा ना सॉफ्ट झालेला आहे, फुललेला आहे. तुम्हाला जवळून दाखवते याचा कलर, हे बघा किती छान दिसत आहे. तर यासाठी ना जो आपला पॅन आहे हा खूप जास्त गरम नसावा. पॅन खूप जास्त गरम झाल्यानंतर कशा प्रकारे dora cake बनतात ते पण मी सांगेल. तर हा एकदम परफेक्ट झालेला dora cake आहे आणि हा एकदम कमी फ्लेमवरती आणि असं म्हणजे हलका गरम पॅनवरती मी बनवलेला असा हा dora cake आहे आणि एकदम सॉफ्ट झालेला आहे. आणि याचा शेप बघा एकदम गोल असा आहे, इकडे तिकडे बिलकुल पण गेलेला नाही आहे शेप. तर बऱ्याच व्यक्तीकडून dora cake परफेक्ट बनत नाही, शेप किंवा अशा प्रकारे कलर येत नाही. तर मी एक दोन असे dora cake बनवलेले आहे की ते जाणून बुजूनच मी बिघडवले. तर हा बघा, हा डोरा केकचा कलर बघा आणि कशा प्रकारे झाला आहे. तर असं का बरं झालं, कारण पॅन खूप जास्त गरम झालेला होता आणि जेव्हा आपण dora cake बनवतो ना तर ते अशातनं बनतात, तर हे परफेक्ट नाही. हा जो माझ्या हातात आहे, जो मी आता घेतलेला आहे, हा एकदम परफेक्ट झालेला आहे. बरेचदा काय होतं की आपलं बॅटर बरोबर झालेलं असतं, पण जेव्हा आपण पॅनवरती टाकतो तर शेप आपला थोडा चुकलेला असतो, इकडे तिकडे जातो, एकदम गोल दिसत नाही. तर अशा वेळेस आपण काय करायचं तर ते पण सांगते. आता हा तर शेप बरोबर झालेला आहे, पण काही मी असे शेप बनवले होते की जे थोडे खराब केलेले होते मी जाणूनच, तर त्याला एकदम परफेक्ट शेप कसा द्यायचा ते सांगते. तर जसं आता हा एक dora cake आहे, तर असं कुठलं पण एखादी झाकण वगैरे घ्यायचं जे की थोडं नोकीलं असेल आणि अशा प्रकारे कट करायचं, म्हणजे जे पण dora cake बनतील ते एकदम परफेक्ट शेपमध्ये बनेल. तर हे बघा, अशा प्रकारे कट करून घ्यायचं. तर ज्यांच्या ज्यांनी डोरा केकचे शेप एकदम परफेक्ट बनत नसेल तर त्यांनी मग अशा प्रकारे कट करून बनवायचं. तर हा जो dora cake आहे याला शेप तर मस्त परफेक्ट दिलेला आहे, पण हा बघा एकदम डोरा केकसारखा वाटत नाही आहे, स्पॉन्जी झालेला आहे, एकदम सॉफ्ट झालेला आहे, पण जसं कलर पाहिजे होता तसा कलर नाही झालेला आहे. तर हे बघा, हे चार dora cake याचे कलर आणि शेप बघा किती छान आलेले आहे, कारण तवा एकदम कमी गरम होता त्याच्यामुळे. जर तुम्हाला असा कलर पाहिजे असेल तर तवा म्हणा किंवा पॅन हे तुम्हाला ना नॉनस्टिकचाच घ्यायचा आहे. खूप जास्त जर तवा गरम झाला असेल तर गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची, थंड होऊ द्यायचं, त्यानंतर मग बनवायचं. आता इथे मी तुम्हाला चॉकलेट कसं बनवायचं ते सांगत आहे. म्हणजे आपण डोरा केकमध्ये जे आता स्टफ करणार आहोत चॉकलेटचं ते होममेडच बनवू. तर इथे मी एक चम्मच बटर घेतलेलं होतं, हे थोडं गाढ होतं. तर आता जेव्हा मेल्ट झाला तर एक चम्मचचे दोन चम्मच झालेलं बटर, तर त्यामुळे मी दोन चम्मच गुळाचा पावडर घेतलेला. आता हे छान मिक्स करून घ्यायचं जोपर्यंत गुळाचा पावडर हा छान मेल्ट होत नाही तोपर्यंत. आता हे छान मिक्स झालेलं आहे आणि गूळ पण छान मेल्ट झालेला. तर इथे मी एक चम्मच कोको पावडर टाकलेला आहे, परत यामध्ये एक चम्मच टाकेल, कारण क्वांटिटी ना सेम असली पाहिजे तेव्हाच परफेक्ट चॉकलेट बनत असते. त्यानंतर परत एक चम्मच मी कोको पावडर टाकलेलं आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि हे बघा आपलं मस्त असं चॉकलेट तयार झालेलं आहे. तर जेव्हा मी चॉकलेट हे बनवलेलं ना, तर खाली गरम पाणी होतं, गरम पाण्यावरती मी पॅन ठेवलेला होता आणि मग अशा प्रकारे हे चॉकलेट आपण स्प्रेड करून घ्यायचं आणि एकदम हेल्दी असा dora cake आपण घरच्या घरी तयार करू शकतो. यामध्ये ना मैदा आहे नाही साखर, एकदम healthy dora cake तयार झालेला आहे. आणि असे dora cake मुलांना पण खूप आवडेल, एकदम स्पॉन्जी झालेला आहे. तुम्हाला कट करून दाखवते, यामुळे तुम्हाला कळेल. आणि मी तर फ्रेंड्स तुम्हाला हेच म्हणेल की आपल्या मुलांना मैद्याचे किंवा साखरेचे पदार्थ बिलकुल देऊ नका. मी तुमच्यासाठी नेहमी हेल्दी आणि वेगवेगळ्या रेसिपी शेअर करत असते, तर त्याप्रकारे तुम्ही नक्की ट्राय कराल. हे बघा मस्त असे dora cake तयार झालेले आहे आणि वाटत आहे का तुम्हाला की हे गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत? पण फ्रेंड्स तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, जे प्रकारे मी सांगितलं आहे ना सेम त्या पद्धतीने तुम्ही फॉलो करा. आणि हे dora cake ना लोखंडाच्या तव्यावरती नका करा, करायला काही प्रॉब्लेम नाही, पण जसा कलर पाहिजे तसा कलर येणार नाही, ते फक्त नॉनस्टिक तव्यावरतीच येऊ शकतो. लोखंडी तव्यावरती पण हे जे dora cake आहे हे खूप छान बनतात, फक्त एवढा की जसा कलर आलेला आहे ना तसा कलर येणार नाही, ते साईड साईडने ना असं थोडं जळल्यासारखं होऊन जाईल, फक्त एवढंच राहील. अदरवाईज सर्व परफेक्टच बनत असते लोखंडाच्या तव्यावरती पण. आणि खरोखरच खूप छान झालेले आहेत, टेस्टी झालेले आहे. एकदा तुम्ही पण नक्की ट्राय करा, जर तुमच्या मुलांना पण असे डोरा केक्स आवडत असेल तर. बेबीला भूक लागलेली होती तर म्हणून मग मी डोरा केकच बनवले. dora cake कसे ना झटपट पण बनतात आणि मुलांना पण खूप आवडतात आणि हे हेल्दी आहे, यामध्ये साखर किंवा मैद्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे तुम्ही आपल्या मुलांना अशा प्रकारे बनवून देऊ शकता. तर नक्की ट्राय कराल आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगाल. तर चला फ्रेंड्स, नंतर भेटूया नेक्स्ट हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.